काल जी काही ट्रॅफिक रात्री जॅम झाली होती, पूर्ण रस्ते पॅक झाले होते, टू व्हीलर सुद्धा निघायला जागा नव्हती, एवढी भयानक परिस्थिती होती. काल अक्षरशः ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या रस्त्यावरती अडकलेल्या होत्या आणि हा निष्काळजीपणा म्हणावा लागेल. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं, काल संध्याकाळी नेप्ती नाका आणि वाडिया पार्क हा जो परिसर होता पूर्णपणे ट्रॅफिकने जॅम झालेला होता आणि एक भयानक परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आपण जर पाहिलं, ही ट्रॅफिक आणि ट्रॅफिक जॅम झालीची माहिती ज्यावेळेस एका व्यक्तिमत्वाला कळाली, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना राजकारणाला सामाजिक कार्याची जोड असली पाहिजे आणि ग्राउंड लेवलला जाऊन सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा प्रश्न सोडवणारी माणसं फार कमी असतात. त्यातलंच एक नाव म्हणजे स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक मनोजदादा कोतकर. मी स्वतः त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो होतो. कालची जी परिस्थिती होती रात्री 9 वाजताची, ती खूप भयानक होती. मनोज कोतकर काल 1 ते 1.5 तास त्या ठिकाणी आले, त्यांनी ट्रॅफिक हटवली आणि पूर्ण ट्रॅफिक हटवल्यानंतर मनोज कोतकर त्या ठिकाणाहून बाहेर पडले.